नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डची EKYC आपल्या मोबाईलद्वारे घरबसल्या कशा पद्धतीने करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, रेशन कार्डची EKYC करणे आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि त्याची शेवटची तारीख आहे 31 मार्च 2025. तर मित्रांनो, तुम्हाला 31 मार्च 2025पर्यंत तुमच्या रेशन कार्डची EKYC करून घेणे महत्त्वाचे आहे. तर जर का तुम्ही EKYC केली नाही तर तुम्हाला जे काही रेशन कार्डवर सुविधा भेटतात, जे काही धान्य भेटतं ते 31 मार्च 2025पर्यंत जर का तुम्ही EKYC केली नाही तर यापुढील तुम्हाला त्या ज्या सुविधा आहेत, जे काही धान्य आहे ते मिळणार नाही. तर कशा पद्धतीने EKYC करायची ते आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊया. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात आधी मित्रांनो, आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरती यायचं आहे. त्याच्यानंतर इथे सर्च करायचं आहे मेरा EKYC. Search केल्यानंतर आपल्यासमोर हे ॲप ओपन होऊन जाईल. ते आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. लोगो बघून घ्यायचा मित्रांनो, सेम ॲप आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मी माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल करून ठेवलं आहे, तर मी आता ते ओपन करून घेतो. तर मित्रांनो, हे ॲप ओपन केल्यानंतर आपल्यासमोर आता अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, आपण इथे वाचू शकता Face RD app not install. तर मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा एक ॲप अजून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर आता आपण फेस ॲप जे आहे ते डाउनलोड करून घेणार आहोत. डाउनलोड बटनावरती आपल्याला आता क्लिक करून घ्यायचं आहे. डाउनलोड बटनावर आपण जेव्हा क्लिक करू त्याच्यानंतर आपण पुन्हा गुगल प्ले स्टोअरवरती येऊन जाणार आहोत आणि आपल्याला जे काही फेस RD app आहे ते आता आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. तर आधार फेस RD हे जे ॲप आहे मित्रांनो ते गुगल प्ले स्टोअरवरती आहे, ते आता आपण इन्स्टॉल करून घेत आहोत. आता ॲप इन्स्टॉल होत आहे मित्रांनो. इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला पुन्हा मेरा EKYC या ॲपवरती यायचं आहे. तिथे आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. स्टेटमध्ये महाराष्ट्र आपण सिलेक्ट केलं आणि व्हेरीफाय लोकेशन करायचं आहे. त्यानंतर ज्या व्यक्तीची आपल्याला EKYC करायची आहे त्याचा आधार नंबर इथे व्यवस्थितपणे एकदा टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर जेव्हा आपण टाकून घेऊ त्यानंतर आपल्याला जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपला जो आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती आपल्याला एक OTP जाणार आहे आणि OTP आपल्याला इथे व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. OTP एकदा भरून घेतल्यानंतर मित्रांनो, आपल्याला खाली कॅप्चा कोड दिसत आहे, तो कॅप्चा कोड आपल्याला अगदी व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. तर आपण कॅप्चा कोड टाकून घेतला आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता बेनिफिशरी डिटेल्स, त्याच्यामध्ये आपलं नाव दिसून जाईल आणि स्टेट वगैरे सर्व दिसून जाईल. तर त्यानंतर आपलं जे काही फेस रिकॉग्नायझेशन आहे तो आता करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, फेस रिकॉग्नायझेशन झालेलं आहे. त्यानंतर आपलं EKYC status register successfully असं आलं आहे, म्हणजेच तुमचं आता EKYC होऊन गेलं आहे मित्रांनो. आता EKYC झाल्यानंतर आपलं EKYC तिथे झालं आहे की नाही ते कसं चेक करायचं ते आता आपण पुन्हा एकदा बघून घेऊयात. त्यासाठी मित्रांनो, पुन्हा तुम्हाला इथे फेस EKYC याच्यावरती यायचं आहे. त्याच्यानंतर इथे सिलेक्ट स्टेट करायचं आहे. सिलेक्ट महाराष्ट्र केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा तिथे व्हेरीफाय लोकेशन, त्यानंतर तुमचा आधार कार्ड टाकायचं आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर पुन्हा जनरेट OTP या ऑप्शनवरती जायचं आहे. जनरेट OTP या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल आणि OTP आल्यानंतर तुम्हाला इथे पुढे कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे आणि OTP टाकून घेऊयात पहिल्यांदा. आता OTP आपण टाकून घेत आहोत मित्रांनो. OTP टाकल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा कॅप्चा कोड व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होऊन जाईल. तर तुम्ही इथे वाचू शकता बेनिफिशरी डिटेल्स, नाव येऊन जाईल, तुमचं स्टेट येऊन जाईल, कार्ड नंबर जो काही आहे तुमचा तो येऊन जाईल, त्याच्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्टचं नाव येईल, तुम्ही यस म्हणजे वाय दिलेला आहे, तुमचं EKYC जे स्टेटस आहे ते झालेलं आहे. तर मित्रांनो बघितलं किती सोप्या पद्धतीने अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये जी काही रेशन कार्डची EKYC ती आपण आपल्या घरी बसल्या मोबाईलवरती अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो, आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.